कृपया आपण दीप प्रज्वलन करावं. सर्वच मान्यवरांना विनंती करतो आपण दीप प्रज्वलन करावं. कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पडेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पडेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पडेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पडेल साक्षात्काराचा. मान्यवरांना विनंती, तालुक्याचे विविध पदाधिकारी कृपया आपण व्यासपीठावर आसनस्थ व्हायचे. सौ कांचनताई कुल आपणास ताईसाहेबांना विनंती, कृपया आपण व्यासपीठावर यायचे. सभापती चव्हाणताई, सरपंच नातूताई आपणासही विनंती, कृपया आपण व्यासपीठावर यायचे. विविध गावचे सरपंच, सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ज्यांच्यासाठी आजचा हा अनुपम्य सोहळा आयोजित केला ते सर्व लाभार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर आमदार साहेब आल्या आल्या या तालुक्यातल्या भगिनींनी दादांना जी राखी बांधली आणि भावाचं बहिणीचं जे वात्सल्याचं प्रेम या ठिकाणी आपण दाखवून दिलं, खऱ्या अर्थानं मी सर्व भगिनींना मनापासून धन्यवाद देतो. कारण या सरकारच्या वतीने लाडकी बहीण योजनेसाठी या दौंड तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी केलेल्या नियोजनामुळं सगळ्यात विक्रमी नोंदणी झाली आणि त्यांचे पैसे पण जमा झाले. दादा, दौंड तालुक्यामध्ये जवळजवळ सत्तर हजार महिला भगिनींच्या खात्यावर काल साडेचार हजार रुपये जमा झाले. हे खऱ्या अर्थानं आपल्या नियोजनाचं यश आहे. या तालुक्यातल्या गोरगरीब सामान्य माणसाला वाटत होतं, मध्यमवर्गीयाला वाटत होतं आपलं स्वतःचं घर असावं. शासनाच्या विविध योजनांमधून घरकुलाचा अर्ज भरला जायचा, काही ना काहीतरी त्याला अडचण यायची. परंतु या तालुक्याचे आमदार एक अभ्यासू लोकप्रतिनिधी म्हणून शासनाच्या प्रत्येक योजनेचा बारीक अभ्यास करून दादांनी आपल्यासाठी पीएमआरडीची योजना आणली. खरं तर ही योजना एकोणीसला अर्ज भरायला सुरुवात झाली, पण सुरुवात झाल्यानंतर तालुक्यामध्ये चर्चा सुरू झाली की आता निवडणुकीच्या तोंडावर काही पण सुरू होतं, घर मंजूर करतील, उद्या डोंगर मंजूर करतील, नदी मंजूर करतील, अशा प्रकारची चर्चा झाली. परंतु या तालुक्यातल्या सर्वसामान्य लोकांना दादांचा या कुटुंबाचा गेले तीस पस्तीस वर्षाचा विश्वास आहे की एखादा शब्द दिल्याच्या नंतर त्या शब्दासाठी काही परिणाम भोगायची वेळ आली तर त्या शब्दापासून माघार न घेणारी ही कुल फॅमिली आणि खऱ्या अर्थाने लोकांनी अर्ज भरून दिले आणि विश्वास बसणार नाही, परंतु जवळजवळ दोन हजार पाचशे घरकुलं या दौंड तालुक्यामध्ये पीएमआरडीच्या माध्यमातून दादांनी मंजूर केली.
आणि प्रत्यक्षात सहाशे घरं त्या ठिकाणी बांधून पूर्ण आहे. जेव्हा माणूस मोलमजुरी करतो, ज्याला खाण्याची भ्रांत असते, अशा कुटुंबातल्या प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं की माझं स्वतःचं छोटं काय ना पण स्वतःचं घर असावं. आणि दादा, सहाशे लोकांच्या डोक्यावर फक्त स्लॅबचं छत नाही तर मायेचं आणि प्रेमाचं छत निर्माण करण्याचं काम आपण केले. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे तालुक्याचे ज्येष्ठ नेते माननीय नामदेवदादा बारवकर, हरिभाऊ कुंभरे, कांचन कुल, माऊलीअण्णा ताकवणे, गणेश जगदाळे, गोरखांना, संजय भाऊ, विकास शेलार, तुकाराम ताकवणे, अरुण आठवळे, संतोष आखाडे, उषाताई चव्हाण, घनश्याम देवकाते, बापू भागवत, गावच्या सरपंच सुप्रियाताई नातू व त्यांचे पंच कमिटी सर्व सदस्य, तालुक्यातील वेगवेगळ्या संस्थांचे उपस्थित पदाधिकारी, पिंपळगाव आणि परिसरातील सर्व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनी, आजचा स्वप्नपूर्ती सोहळा व लाभार्थी मेळाव्याचं आज आपण या ठिकाणी आयोजन करत असताना या गावातील भूमिपूजनाचा आणि उद्घाटनाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी संपन्न करतोय. देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा आझादी का अमृत महोत्सव साजरा करताना देशातील प्रत्येक नागरिकाला घर मिळालं पाहिजे या विचारानं आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांच्या संकल्पनेतून केंद्र शासनाच्या पुढाकारानं पंतप्रधान प्रधानमंत्री आवास योजना ही सुरू झाली. त्याच्यामध्ये ग्रामीण घरकुलाला दीड लाख रुपये दिले जातात, परंतु आपण पी एम आर डी मध्ये असल्यामुळे आपल्याला अधिकचा एक लाख रुपये असे अडीच लाख रुपये देण्याचं धोरण शासनानं ठरवलं. आजपर्यंत जवळपास हजारच्या आसपास घरांची प्रक्रिया सुरू आहे. सहाशे घरांना आपण पहिला, दुसरा, तिसरा किंवा तिसरा हप्ता दिलेला आहे. करण्यासंदर्भातले आपले प्रस्ताव शासन स्तरावर प्रलंबित आहे. आपली सगळी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यांना प्रधानमंत्री आवास एक या योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे आणि दुसरा जो टप्पा दीड हजार पावणे दोन हजार जो प्रलंबित आहे त्यांना प्रधानमंत्री आवास योजना क्रमांक दोन ज्याला केंद्रानं मान्यता दिली, ज्याला राज्य मान्यता दिली आणि या आठवड्यामध्ये तो सुद्धा आराखडा मंजूर होऊन उर्वरित सुद्धा राहिलेल्या दीड हजार घरांना ही संपूर्ण अडीच लाख रुपयाची रक्कम देण्याचं आम्ही नियोजित केलेलं आहे. मला आनंद आहे की आपण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला.
कारण की मला वाटतं इथं पारगाव, पिंपळगाव, राहू या परिसरातील लाभार्थ्यांची संख्या थोडी जास्त आहे आणि त्याच्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला त्यांच्या गावामध्ये ही घरं थोडी गतीनं झाली. त्यामुळे सुरुवातीला ही योजना ज्यावेळेस आपण अर्ज भरून घेत होतो त्यावेळी काही लोकांनी सांगितलं की पी एम आर डीचं अस्तित्वात नाही आहे, काहींनी सांगितलं असली कुठली योजनाच नाही आहे, परंतु तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवला, अर्ज केले आणि त्यामुळे सगळ्यांना हा लाभ आपल्याला देता आला. आणि या दरम्यानच्या काळामध्ये पी एम आर डीचे पूर्वीचे सी ओ सुहास दिवसे, राहुल महिवाल आणि आता योगेश मसे पाटील या तिन्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मदत केली. मान्य माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार या सगळ्यांच्या कार्यालयाने सुद्धा याच्यामध्ये आवश्यक ती मदत केली आणि त्यामुळेच आपल्याला या सगळ्या योजनांचा लाभ देता येतोय. मला आनंद या गोष्टीचा आहे की पी एम आर डीच्या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये ही योजना राबवली जात असताना प्रत्यक्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर अंमलबजावणी फक्त याच तालुक्यामध्ये आपण करू शकलो आणि त्याच्यामध्ये या योजनेच्या बाबतीमध्ये लोकांना जो लाभ मिळत होता तो फार मोठा होता. त्यामुळे आपण त्याच्यामध्ये प्रशासकीय अडचणी दूर केल्या आणि या योजनेची अंमलबजावणी केली. पुढच्या काळात अजून सुद्धा पहिला टप्पा हा एक हजारचा, दुसरा दीड हजारचा आणि त्यानंतर सुद्धा जेवढे अर्ज येतील त्या सगळ्यांना म- मंजुरी देण्यासाठी आम्ही अतिशय गंभीरपणे त्याच्यामध्ये पाठपुरावा करू आणि एखाद्या कुटुंबाला अडीच लाख रुपये मिळत असतील तर आमचं कार्यालय, मी स्वतः त्याच्यामध्ये वारंवार मंत्रालयात वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटून याच्यामधल्या अडचणी पूर्वी जशा दूर केल्या तशाच पुढच्या काळात सुद्धा दूर करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. बांधकाम कामगार योजना, एकल पालक योजना, लेक लाडकी योजना, महास्वराज अभियान, दिव्यांग शिबिर, महाआरोग्य शिबिर अशा वेगवेगळ्या शिबिरांच्या माध्यमातून या परिसरातील अतिशय वंचित असणाऱ्या घटकाला शासनाची मदत पोहोचवण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा तो प्रयत्न राहील. आणि मी आवर्जून सांगेल की ज्यांना आता अडीच लाख रुपयाचा लाभ मिळालेला आहे आणि जे बांधकाम कर्मचारी योजनेमध्ये नोंदणीकृत आहेत त्यांना अजून जादाचा दोन लाखाचा निधी देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मला खात्री आहे की जे प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि जे बांधकाम कर्मचारी योजनेत सुद्धा नोंदणीकृत आहेत त्यांना अजून दोन लाख रुपये या अडीच लाखामध्ये भर घालण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही अशा प्रकारची मला खात्री आहे. आणि त्या संदर्भातलं सुद्धा एक विशेष परिपत्रक आपल्या तालुक्यासाठी मी मागच्या महिन्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामुळे अडीच लाखाचा लाभ सगळ्यांना मिळेलच मिळेल, परंतु तो साडेचार लाख कसा होईल या दृष्टीनं सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय.
शासन द्यायला बसलंय, तुम्हाला आवश्यकता आहे, दुवा म्हणून काम करताना आम्ही कुठे कमी पडू नये याची काळजी घेण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चालू आहे आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्नशील राहू. खरं तर आपलं स्वतःचं घर असावं हा प्रत्येकाचं एक स्वप्न असतं आणि आपल्या स्वप्नामध्ये आम्हाला सगळ्यांना थोडाफार हातभार लावता आला याचा सगळ्या आम्हाला व्यासपीठावरील मंडळींना आनंद आहे. जरी मी समोर चेहरा म्हणून दिसत असलो तर माझ्या मागे असंख्य हात या सगळ्या योजनेसाठी कार्यरत आहेत, पळापळ करतायत, प्रयत्न करतायत, आपल्यासाठी भांडतायत, आपल्यासाठी पाठपुरावा करतायत. त्यामुळे मी सगळं श्रेय व्यासपीठावर आणि व्यासपीठासमोर माझे जे सहकारी या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आपापल्या परीनं प्रयत्न करत होते त्यांना निश्चितपणे देईल. आणि टीमवर्कचा भाग आहे, म्हणूनच आपल्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर आज आपण पिंपळगावचा कार्यक्रम संपन्न करतोय. परिसरातील बरेच सभामंडप आपण करतोय, आंतरगावातले रस्ते करतोय, त्याची यादी बरीच मोठी आहे आणि हा मोठा रस्ता वगळता जवळपास वीस कोटी रुपयाची या परिसरातील कामं आपण अतिशय गतीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. काल सुद्धा एक अंतर्गत रस्त्याचं जवळपास चाळीस लाख रुपयाचं काम परवाचा आदेश झाला, त्यासाठी मंजूर केलेला आहे. आणि या तालुक्याचा बॅकलॉग खूप मोठा आहे, तो दूर करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. प्रांत कार्यालय झालं, जिल्हा न्यायालय झालं, आता सेशन कोर्टसाठी सुद्धा आम्ही गतीनं पुढे जातोय आणि दौंडच्या स्वतःच्या सुविधा दौंडमध्ये झाला पाहिजेत हा प्रयत्न करतोय. आपण खामगावचा रेल्वेचा उड्डाणपूल मंजूर पूर्वी केला होता, त्याचे सर्वे चाललेले आहेत. सहजपूरचा उड्डाणपूल पूर्वी केला होता, त्याचे सर्वे चाललेले आहेत. आता राहू आणि उंडवडीचा उड्डाणपूल आपण त्याची तरतूद रेल्वेच्या वरचा उड्डाणपूल करतोय, त्याची प्रक्रिया आपण सुरू करतोय आणि या परिसरातील दळणवळणाची व्यवस्था चांगली व्हावी असा माझा प्रयत्न आहे. आता पिंपळगावच्या आणि राहूच्या जी केटीवरची भिंत आहे त्याला जवळपास एक दोन अडीच कोटी रुपयाची तरतूद या आठवड्यामध्ये करून त्याचं टेंडर आपण काढतोय. त्या दोन्ही बाजूनं जी काही जमीन पाऊ पूर आल्यानंतर वाहून जायची शक्यता आहे ती थांबवण्याचा त्यामागचा बरेच दिवस माझा प्रयत्न चालला होता. या आठवड्यामध्ये त्याचं सुद्धा टेंडर काढून ते सुद्धा काम गतीनं पुढं चालू करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे.